असं म्हटलं जातं, एक मराठी भाषेचं वर्णन करणारं एक गीत आहे, ते मी तुम्हाला पाठीमागं म्हणून दाखवलेलं आहे. माझ्या भाषेची कवने सखे गाऊ तरी किती, शब्द छंदाची ग गोडी तिच्या वर्णू तरी किती. माझ्या भाषेची कवने सखे गाऊ तरी किती, शब्द छंदाची ग गोडी तिच्या वर्णू तरी किती. मराठीमध्ये एक अतिशय प्रसिद्ध सुविचार आहे आणि तो म्हणजे सुंदर अक्षर हा सुरेख दागिना आहे. जर आपलं अक्षर सुंदर असेल तर आपण आपल्या पेपरमध्ये लिहित असताना, वहीमध्ये लिहित असताना, इतर कोणत्याही ठिकाणी लिहित असताना सहज लोक विचारतात की हा कोणाचा मुलगा आहे, हा मुलगा कोणत्या शाळेत शिकतो, हा मुलगा खूप हुशार दिसतोय, कारण ते लोक अक्षरावरून तुमची परीक्षा करत असतात. या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मार्गदर्शन करीत असताना, प्रशिक्षण आणि वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करीत असताना या ठिकाणी सुरुवातीला मी अनुभवावरून जे काही सुंदर हस्ताक्षराचे नियम बनवले आणि या सुंदर हस्ताक्षराच्या नियमावरून अनेक शाळातील जवळपास 150 शाळातील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी असं सांगितलं की हे दिसायला नियम खूप सोपे आहेत, परंतु हे नियम जर आपण नित्य नियमाने आपल्या लेखन करीत असताना जर वापरले तर त्या ठिकाणी निश्चितच फक्त 15 दिवसामध्ये आपलं हस्ताक्षर सुंदर व्हायला मदत होते. हे नियम आपण कोणत्याही पुस्तकातून घेतलेले नाहीत, हे नियम आपल्याला कोणीही सांगितलेले नाहीत किंवा हे नियम आपण कोणत्याही व्हिडिओमधून घेतलेले नाहीत, तर स्वतःच्या अनुभवावरून विद्यार्थ्यांना शिकवत असताना स्वतःच्या अनुभवावरून जे नियम आपल्या लक्षात आले आणि ते वापरले असता अनेक विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर सुंदर झालं. त्या विद्यार्थ्यांसाठी सर्वच विद्यार्थ्यांना हा फायदा व्हावा यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक शब्दाकडे आणि प्रत्येक नियमाकडे लक्ष द्यावे. विषय मराठी सुंदर हस्ताक्षरासाठी नियम. यातील नियम क्रमांक 1 आहे. आपण सर्वजण बघा, बालवाडी लहान गटामध्ये असताना, मोठ्या गटामध्ये असताना आपल्याला अंकलिपी दिली जाते. इयत्ता पहिलीमध्ये पण आपल्याला अंकलिपी दिली जाते आणि त्या अंकलिपीमध्ये अक्षरांची वळणं दिलेली असतात. उदाहरणार्थ क हे अक्षर कसं काढावं, तर क हे अक्षर सुरुवातीला असं काढा, त्यानंतर उभी रेघ मारा, त्यानंतर असं काढा आणि त्यानंतर आडवी रेघ मारा. अशा पद्धतीने आपल्याला क हे अक्षर काढायला शिकवलं जातं.
बरोबर? तर या पद्धतीनं जर दिलेल्या नियमानुसार अंकलिपीमध्ये दिलेल्या नियमानुसार आपण जर वळणदार अक्षर काढलं तर आपलं प्रत्येक अक्षर सुंदर येतं आणि जर प्रत्येक अक्षर सुंदर आलं तर आपला प्रत्येक शब्द सुंदर येतो. आपला प्रत्येक शब्द सुंदर आला तर आपलं लेखन आहे ते अतिशय सुंदर दिसतं. हा अंकलिपीमधील दिलेल्या अक्षरांच्या वळणाप्रमाणे वळणदार अक्षर काढावे हा पहिला नियम सर्व विद्यार्थ्यांनी आजपासून दररोज आचरणात आणायचा आहे. दुसरा नियम, सुरुवातीला दुरेगी वहीत नियमित फक्त 3 ओळी शुद्धलेखन लिहावे. आपण जेव्हा जेव्हा जास्त ओळी शुद्धलेखन लिहितो, जास्त ओळी शुद्धलेखन लिहिलं तर काय होतं की आपल्याला थोड्या वेळानंतर त्या अक्षराची जी सुरुवातीची लेखनाची पद्धत आहे ती तुम्ही विसरून जाता आणि हळूहळू आपल्या मूळ पद्धतीवर येता. आणि त्यामध्ये काय होतं तर सुरुवातीला आपण 1 2 3 ओळी 4 ओळी 5 ओळी सुंदर अक्षर काढतो, पण नंतर आपल्याला कंटाळा येतो. तर असा कंटाळा येऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे की दररोज फक्त 3च ओळी सुंदर हस्ताक्षर काढायचं आहे, पण नियमित त्यात सातत्य पाहिजे. हा खंड यामध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही. हा दुसरा नियम आहे. आता तिसरा नियम आहे पहा, अक्षरामध्ये शब्दामध्ये ज्या ज्या ठिकाणी उभ्या आणि आडव्या रेषा येतील त्या उभ्या आणि आडव्या रेषा आपल्याला सरळच काढायच्या आहेत. उदाहरणार्थ पहा, आपण पाहू शकतो की या ठिकाणी इथं उभी रेषा आहे, या ठिकाणी इथं उभी रेषा आहे व या ठिकाणी आडव्याही रेषा आहेत. पहा, या आडव्या रेषा आहेत, या आडव्या रेषा आहेत, इथं या उभ्या रेषा आहेत, बरोबर आहे. त्यानंतर एक तुमचं निरीक्षण, छोटीशी माहिती पहा की या ठिकाणी भ हे अक्षर आहे तर या ठिकाणी सुद्धा आडवी रेघ आहे, स हे अक्षर आहे तर या ठिकाणी छोटीशी आडवी रेघ आहे, त हे अक्षर आहे या ठिकाणी छोटीशी आडवी रेषा आहे, न या अक्षरात छोटीशी आडवी रेघ आहे. तर आपण काय करायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी अगदी छोट्या असू द्या अगर मोठ्या असू द्या, ज्या ज्या ठिकाणी उभ्या आणि आडव्या रेषा असतील त्या उभ्या आणि आडव्या रेषा तुम्ही सरळच काढायच्या. तसेच ज्या ज्या वेळेस आपण काना देऊया, इथं बघा मी या शब्दाला काना दिलेला आहे, तर या शब्दामध्ये जिथं काना दिलेला आहे त्यामधील अंतर, या शब्दामधील अंतर, या शब्दामधील अंतर, या शब्दामधील अंतर तुम्ही कुठेही पाहिलं तर हे अंतर तुमचं सारखंच असणार आहे. असं जर अंतर सारखं ठेवलं आपण प्रत्येक ठिकाणी तर आपला अक्षर आहे ते अतिशय सुंदर दिसतं. आता उदाहरणार्थ आपण एक छोटासा प्रयोग करूया. आपण सातारा हा शब्द लिहितोय पहा, या ठिकाणी आडवी रेघ सरळ काढली, उभी रेघ सरळ काढली, अक्षर हे आहे ते खूप छान दिसणार आहे. यानंतर मी इथं काना देतोय, हा काना देताना हा काना एकदम जवळ दिला आणि दुसरा जो काना आहे ता यातील थोडासा लांब दिला आणि तिसरा जो रा मधील काना आहे तो थोडासा अशा पद्धतीने दिला. तर बघा आपलं अक्षर कसं दिसतंय.
आपलं अक्षर म्हणजे आपण लिहिलेला शब्द बरोबर दिसत नाही. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी आपण काना देऊ त्या ठिकाणी त्यामध्ये अंतर आहे हे समान पाहिजे. आणि तुमच्या लक्षात येईल पहा, या ठिकाणी मी काना दिलेला आहे, या दिलेला आहे, या ठिकाणी आणि या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं काना दिलेला आहे त्या ठिकाणी अंतर आहे हे समान आहे. हे आपण अंतर मोजत बसलेलो नाही, पण सरावाने हे अंतर आपल्याला काय होणार आहे, बरोबर तेवढंच अंतर ठेवण्याची सवय लागणार. त्यानंतर चौथा नियम आहे पहा, प्रत्येक अक्षरामध्ये व शब्दामध्ये योग्य अंतर असावे. उदाहरणार्थ पहा, आता या ठिकाणी अंक हा शब्द लिहिताना जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर हा शब्द लिहिताना आहे, तेवढंच अंतर हा शब्द, हे अक्षर, प्रत्येक अक्षर आणि प्रत्येक शब्द लिहिताना तुम्ही पाहिला असेल की बरोबर योग्य अंतर आहे. दोन शब्दांच्या मध्ये या ठिकाणी पहा, इथं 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 या दोन शब्दांच्या मध्ये जे अंतर आहे ते समान अंतर आहे. याचा जर आपण डेमो घ्यायचं म्हटलं तर बघा, भारत, भारत हा शब्द लिहिला आपण, भारत हा शब्द इथं लिहिला असा, दुसरा अक्षर जर, दुसरा शब्द जर आपण इथं काढला असा माझा, तिसरा शब्द जर इथं काढला देश, आणि चौथा शब्द जर असा काढला आहे, तर निश्चितच आपण लिहिलेलं वाक्य बरोबर दिसणार नाही. त्यामुळे प्रत्येक अक्षरामध्ये आणि प्रत्येक शब्दामध्ये योग्य अंतर असायला हवं, याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर विनाकारण काही मुले काय करतात, पाचवा नियम आपण समजावून घेतोय की विनाकारण काही मुले उकार व वेलांट्या देताना त्यांचा आकार आहे तो मोठा तर काढतात किंवा लहान तर काढतात. फॉर एक्झाम्पल बघा, उदाहरण पहा, आपल्याला गुलाब हा शब्द लिहायचा आहे. तर काही वेळेस मुलं किंवा अगदी मोठी माणसं सुद्धा अशा पद्धतीने उकार मोठा काढतात. तर असा उकार मोठा काढला तर तो व्यवस्थित दिसत नाही. त्याच पद्धतीनं दिवाळी हा शब्द लिहिताना ही वेलांटी अशी मोठी देतात पहा. तर अशा पद्धतीनं जर आपण एखाद्या ठिकाणी फलक लेखन करत असू, फलकाची शोभा वाढवण्यासाठी, अक्षर आपलं आकर्षक दिसण्यासाठी रंगीत खडूने आपण मोठी दोन तीनच अक्षरं लिहायची असतील तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने तुम्हाला वाटेल अशी डिझाईन तुम्ही करू शकता. परंतु जेव्हा आपण नियमित आपला पेपर लिहित असतो, आपल्या वहीमध्ये आपला गृहपाठ करत असतो, त्यामध्ये मात्र हे शब्द लिहिताना उकार आणि वेलांट्या देताना यांचा जो आकार आहे तो आकार हा योग्य असावा. या ठिकाणी पहा, वेलांटी देताना पहिली वेलांटी देताना पहा इथून सुरुवात व्हावी आणि इथं संपावी, दुसरी वेलांटी देताना इथून सुरुवात व्हावी आणि इथं संपावी. तर अशा पद्धतीनं आपण जर योग्य आकाराचे पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार हे जर योग्य आकाराचे काढले तर आपलं निश्चितच अक्षर हे सुंदर दिसतं. त्याचप्रमाणे सहावा नियम आहे खाडाफोड करू नये. बघा मुलांनो, तुम्ही एक उदाहरणाच्या साहाय्याने हा नियम मी तुम्हाला समजावून देतो. तुम्ही अतिशय स्वच्छ धुतलेला पांढरा शुभ्र असा शर्ट घातलेला आहे आणि तुम्ही जर खिशाला पेन अडकवला आणि चुकून त्या पेनातून शाई त्या तुमच्या खिशाला लागली आणि तिथं मोठा डाग पडला तर तो शर्ट तुम्हाला चांगला दिसेल का? येणारी जाणारी तुम्हाला भेटणारी प्रत्येक व्यक्ती तुम्हाला म्हणणार इथं काय झालं, इथं कसा डाग पडला, बरोबर आहे की नाही? तर त्या पद्धतीनं तुम्ही पूर्ण पान भरून लेखन केलेलं असतं आणि त्या ठिकाणी एखाद्याच ठिकाणी जर खाडाफोड झाली तर ते पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं लक्ष आहे ना ते ज्या ठिकाणी खाडाफोड झालेले त्या ठिकाणीच जातं. त्यामुळं याची खूप काळजी घ्यायची की खाडाफोड करू नये. त्यानंतर सातवा नियम आहे योग्य विरामचिन्हांचा वापर करावा. योग्य विरामचिन्हांचा वापर करावा. बघा, वाक्यामध्ये पूर्णविराम, आवश्यक तेथे स्वल्पविराम, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह अशी विरामचिन्ह येतात. त्या विरामचिन्हांचा आपण नेहमी योग्य वापर केला पाहिजे. त्यानंतर आणखी एक सवय आपण बदलायला हवी, ती म्हणजे जर आपण समजा हा शब्द लिहिला संगीत, तर काही लोक किंवा काही मुलं काय करतात की अनुस्वार देताना असा अनुस्वार मोठा आणि असा पोकळ गोल काढतात. तर ती एक आपण काळजी घ्यायचं आहे की अनुस्वार हा योग्य आकाराचा पाहिजे की जेणेकरून त्यामुळे आपलं अक्षर आहे ते सुंदर दिसण्यास मदत होणार आहे. आठवा नियम आहे शब्दांच्या खूप वर किंवा शब्दावर रेष देऊ नये. आता या ठिकाणी हे सुद्धा मी एका चित्राच्या साहाय्याने तुम्हाला समजावून देतो, सर्वांनी समोर लक्ष द्या. हे पहा, मी इथं एक मानवी चेहऱ्याचं चित्र रेखाटतोय. हा आपला चित्रकलेचा तास नाही, परंतु या ठिकाणी आपण मानवी चेहरा एक काढतोय. पहा, हेतू असा आहे की तुम्हाला हे व्यवस्थित समजावं म्हणून. आणि इथं मानवी चेहरा मी काढलेला आहे. आणि यामध्ये आपण पहा, डोक्यावर टोपी घालताना आपण बरोबर डोक्यावर व्यवस्थित नीट बसेल अशी टोपी घालतो, बरोबर आहे. हीच जर टोपी आपण अशी वर घातली तर ती वर टोपी टिकेल का?
आदांतरी राहू शकते का? नाही. आणि एकदम जर खाली घेतली तर टोपी अशी, तर ती बरोबर दिसणार आहे का? बरोबर दिसणार नाही. योग्य आकाराची आपण आपल्याला पाहिजे अशी दुकानातून पाहून टोपी घेतो, कशी बसते, व्यवस्थित बसते का हे पाहून, घालून पाहून मगच एक आपण ती टोपी खरेदी करतो. त्याप्रमाणे काही मुलं काय करतात पहा, मी हा रुमाल हा शब्द इथं लिहितोय पहा, याच्या वर अशी रेष देतात, खूप वर देतात किंवा कधी कधी त्यांची रेष चुकून ते शब्दावर जाते आणि जर अशी शब्दावर रेष गेली तर आपण काय करतो, तो शब्द खोडला आहे असं गृहीत धरतो किंवा पाहणारी व्यक्ती म्हणते की हा शब्द खोडलेला आहे. काही लोक सही करताना सुद्धा चुकून खाली रेघ द्यायच्या ऐवजी किंवा बरोबर त्या शब्दावरच रेघ दिली जाते आणि ती सही पण खोडली जाते, तो शब्द पण खोडला जातो. त्यामुळं रेष देताना इकडे पहा, बरोबर मी कशा शब्दांच्या वर रेषा दिलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येकाने बरोबर शब्दांच्या वर रेषा द्यायच्या आहेत आणि सरळ रेषेत लेखन करा. कधी कधी असं होतं की लेखन करीत असताना आपण सुरुवातीला मात्र सरळ रेषेत लेखन करतो. आपल्याला लेखन करण्यासाठी दुरेगी वही आहे, दुरेगी वहीमध्ये ज्या दोन रेषा दिलेल्या आहेत त्या दोन रेषांमध्येच बरोबर योग्य आकाराचा अक्षर काढायचा आहे. त्या दोन रेघांमध्येच योग्य आकाराचा अक्षर काढायचा आहे. कधी कधी असं होतं की शब्द दिलेला आहे पहा भारत, तर काय मुलं काय करतात की भारत इथं भा बरोबर काढतात, इथं र छोटा काढतात आणि त आणखी छोटा काढतात. बरोबर दोन रेषेमध्ये दुरेगी वही आहे, आपला सराव व्हावा चांगला या उद्देशाने आपण दुरेगी वही सुरुवातीला घेतो. तर अशा पद्धतीने अक्षर न काढता सर्व अक्षर योग्य आकाराची काढायची आहे, समजलं? आणि अक्षरावर रेष देताना बरोबर द्यायची आहे. आणि त्यानंतर शेवटचा नियम आहे की सरळ रेषेत लेखन करावे, म्हणजे सुरुवातीला तुम्ही लेखन करता भारत माझा देश आहे, अशा पद्धतीनं तुमचं लेखन खाली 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 जाऊ नये किंवा वरही जाऊ नये, सरळ रेषेत लेखन करायचं. आपल्याला वहीमध्ये तशा रेषा असतात आणि वहीमध्ये जर आपण लेखन करताना अशा व्यवस्थित दुरेगी वहीवर जर चांगला सराव केला तर त्या ठिकाणी आपल्याला असा जरी पेपर मिळाला की ज्यावर रेषा नाही त्यावर सुद्धा तुम्ही अतिशय सुंदर हस्ताक्षर काढू शकता. सुंदर हस्ताक्षर हा सुरेख दागिना आहे आणि याच्यासाठी सुंदर हस्ताक्षर येण्यासाठी आपण सर्वांनी नियमित सराव केला तर हे तुम्हाला सहज साध्य होणार आहे. तर अशा पद्धतीनं आज आपण मराठी विषयाचे सुंदर हस्ताक्षर कसे काढावे यासाठी आपण स्वतः अनुभवाने बनवलेले हे नियम तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना समजावलेले आहेत. धन्यवाद.